नमस्कार आज एक इम्पॉर्टंट विषय आणि तो म्हणजे एक सारखी खुशालक हे जो विषय असा आणि तो म्हणजे आमचं स्थानिक आमदार आमच्या सवड्ड्या मतदारसंघातला आमदार डॉक्टर गणेश भाऊ गावकर एका हांव मना काळजाच्यान देव बरं करू कारण जो आमचो बशीचा विषय आसलो कदंबा बस जी आसा ही गेलो महिनो जाऊन गेल् असतात की बस येताली एक दिस येस नली किंवा आठ आठ दीस बसच ये नाशो महिनोभर जी आज स्कुलाक जी भगी मोठ्या प्रमाणान ते बसीक लागून त्रास जाल्लो आसा आनी ह्याच विशयाचेर ह्या चॅनलाचेर हाय एक व्हिडिओ हायलायट केल्लो आनी तो अशा परिस्थितीन जेन्ना आमचे गुड्डेमळ साकून आंबे उदक ह्या गावान येतले जाल्यार साडेतीन किलोमीटर असा आणि ते तीन किलोमीटर आमची जी भुरगीं आसा ज्यांचे पेरंट्स घराडेन असा त्यांची जी भरगी आलन यताली ज्यांचे पेरंट्स आसा ते आपली बाईक व्हरोन तेंकां घेऊन येताले तशेंच हांगसर अवजड वाहनां चलता व्हडल्यो व्हडल्यो गाडयो चलता बारा टायर धा टायर तसेच सोळा टायरांच्यो गाडयो तेन्ना हो रोड बारीक असल्या कारणान समज ह्या ज्या भुरग्यांक कितें अपघात घडलो जाल्यार हा रिस्पॉन्सिबल कोण आमी आम्ही म्हणलेलें म्हटलेले आणि जो विषय असा बसीचो आज आमचो स्थानिक आमदार जो आहे भितर आमचो विषय मांडलो म्हणून आम्ही सगल्या लोकांच्या वतीन डॉक्टर भाऊ गांवकराचे आम्ही आभार मानतात कित्याक हो जो विषय असा हो बारीक लोकांचो विषय असा जी कुडचड्यार साकून काले वचपाची बस जी कित्याक ये नासली ब्रेकडाऊन ब्रेकडाऊन ब्रेक म्हणून सांगताले ते कियाक करता तसे हे आमक ख पण ज्या व्हिडिओ हायलाईट केल्या उपरात काल हा गेल्लो त्यांना असो विषय आलो की बस धाडलेली पण ती बस खरी वाटेर रस्त्यावर झाड पडून बस ब्लॉक जाऊन उरली थं बस मेळना झाली म्हणून काल बस ना झाली आयज हा परत गेल् परत जेव्हा बस येतासताना सुद्धा हा गेलो कि्याक आमचे लोक बसीन कितले आमचे लोक असा हे पळोवपा खात कितले लोक येतात ह्या रुटाचे कितले लोक ह्या बसीचेर अवलंबून असा हे खातीर गेल्लो हा ह्याच व्हिडिओच्या माध्यमांतल्यान तोय व्हिडिओ दाखयतलो कित्याक आमचे जे लोक जे ह्या ते बस एकदम फुल जाता अशें ना की कमी लोक असा थोडे लोकां खातीर बस बंद केली असे किती आता पण आज पहिल्या त्या हिशोबान बस सारखी फुल येता चडशीं स्कुलाचीं भुरगीं कॉलेजीचीं भुरगीं असतात आणि परत एकदा की आमचा डॉक्टर गणेश भाऊ गावकरचे खरेच हांव मना काळजाच्यान देव बरं करू म्हणता आमचा विषय पावयल्या बद्दल आ, स्पिकर सर पहिले स्वातीर हांव तुमको धन्यवाद दिता की ह्या सभागृहाक जे डिमांड दाज आयज त्याच्या सपोर्टात उपक्रम दिले बद्दल स्पीकर सर जे सभागृहा मुखार डिमांड असा डिमांड नंबर तेरा एकोणीस आणि एकतीस त्या डिमांडाक सपोर्ट करपाक आणि जे कट मोशन असा सभागृहा मुखार ऑपोज करपाक ह उभा राहिलो असा आज जे डिमांड असा सभागृहा मुखार हे डिमांड कॉमन मनशाच्या जिव्हाळ्याचे डिमांड असा कॉमन मनशा खूप प्रत्येकाला दिसता की आपल्याक आयच्या डिमांडाचे किती मिळपले खरं म्हणजे एक विषय हा उलयतलं की रुरल एरिया जो पण आलेजी विलेजींनी ट्रान्सपोर्टाची खूप अडचण आता सध्या तर असे असा की खूप विडिओ बिडिओ सगळे लोक घालता की भरग्यां स्कूला वताना ट्रान्सपोर्टाचे प्रॉब्लेम असा आणि हे ट्रान्सपोर्टाचे जे प्रॉब्लेम असा ते चढ करून आमचे कतदारसंघात आले ते सांगता हांव की रेल्वे जी कुळेच्यान वास्को लोकांक रेल्वेचे लोकांचं मेळटाले पण आता फाटल्या स महिन्यात त्याच्या पयलीं जेन्ना ही रेल्वे सुद्धा जेन्ना बंद झाली आमकां अत्यंत बशीची गरज आसलेली आणि ते जेन्ना पळय बशी ज्यो पळय जाय भुरग्यांक स्कुला वचपाक तो मेळ तेन्ना लोकांचे खूप हाल जाता हा एक मागतो मान्य मंत्र्याकडे की कदंबाचे सफिशियंट बसीस स्कुलाक भुरग्यां लागून भुरग्यांक त्रास जावचे ना अशा पद्धतीन त्यांचा अरेंजमेंट करतो माननी म्हजी माझी एक विनंती असा की बसीस ज्यो जो आसा पळय न्ही त्यो ज्यो जो बेळगाव त्या साईडच्या वचपी आसा आवट ऑफ स्टेट त्या बशीचे स्टॉप थोडे रेग्युलाईज करपाची गरज कर आसा आमचे जे लोक येतात मोलेच्यान फोळेच्या त्या सायडीच्यान पणजे कामा जे लो लोक का असा न्ही त्या लोकांना वयता आसतना थंय स्टॉप नसल्या त्यो बशी थंय रावना इंटरस्टेड बशी बी असतात तो त्या खात ते इंस्ट्रक्शन मातशें मान्य मंत्र्यांनी दिवचे कन्सर्न ऑफिसरांना अशी माझी विनंती असा मान्य मंत्र्याक त्याचप्रमाणे एक विषय हा उलयतलो ऑन इंडस्ट्रीज हांगा सादारण म्हाका याद जाता की अकरा दोन हजार अकरा ते बारा एक पन्नास हजार स्क्वेअर मिटर लँड कडे हॅण्डओवर केली केल्ली जर समज ती कन्वर्ट करून जर एलॉट केली दिसता ती इंडस्ट्रीयल इस्टेट झाली जायत न्ही ल्हान सुद्धा जाल्यार थंचे जे जा पळय यूथ असा बेकार जे भुरगे असा त्या भग्याच्या एम्प्लॉयमेंटचा प्रॉब्लेम सॉल्व जातो मंत्र्याकडे माझी विनंती असा की हेजेर लक्ष घालून हो इश्यू जर जाता तितले बेगीन मातसो सॉल्व करचो तिसर विषय जो पळय आसा हा पंचायतीचे उलतला पंचायतीचे थोडेसे पैर साती पंचायतीत गेला पंचायती मतदार संघातल्या साती पंचायतीक जे स्टाफ आसा पंचायतीचे त्या लोकांनी रिप्रेजेंटेशन रिप्रेझेंटेशन आसा आनी त्या रिप्रेझेंटेशन थ्रू त्यांचे युनियन येयल्लें असा तर ते रिप्रेझेंटेशन कितें म्हणटा की कि मान्य त्या लोकांनी त्या मान्य मंत्र्याकडे दिल्ले की सेवेंथ पे कमिशन असा ते तेंकां लागू करचें म्हणून हो सामको एक विषय असो असा की हे पंचायत एम्प्लॉई जे ती सद्याक परिस्थिती जाल्ल्या की ते पोरकी जाल्ल्या भशेन आसा त्याचे लक्ष घालचे मान्य मंत्र्यांनी आणि त्यांचे जर डिमांड्स जे आसा असा त्यांचे पॉझिटिव्हली विचार करचो एक आणि ह्याच डिमांडाचे हांव एक विषय उलयतलो आणि माझ्या भाषण हांव सोंपयतलो त्याच्या पयलीं एकच सांगता की मटेरियल रिकवरी फेसिलिटी जी पंचायतींनी मटेरियल रिकवरी फेसिलिटी ह्या कडेन थोड्या पंचायतीन पयशे ना ते खातीर कितें जाता जातं ते पळय अनुदान कमी असा तर ते योग्य समज आमी अनुदान दिले जाल्यार त्या लोकांक पेमेंट दिवपाक तांकां टायमली मेळटलो स्पीकर सर हो विषय हांगा पंचायतीक जो पळय त्रास जाता तो याद जाता की नायन्टीन नायन्टी नायना सरकारान ऑक्ट्र जो फ्युअलाचेर तो सेलटेक्स कन्वर्ट करून स्टेट आपल्या आपल्याकडे दौरला तेजे पहिली तो पंचायतीक म्हाका दिसता सटन पळय जे तें पंचायतीक मेळटालें तेव्हा बंद की, की तेंचे फायनान्शियल जी परिस्थिती ती सामकी बिकट आसा सात पंचायती जो सवड मतदारसंघ त्या सात पंचायती भितरल्यो सामक्यो हालाकीचे परिस्थितीत ते काढतात खचेत काम करतात तर मान्य कडेन एक विनंती आसा की संपूर्ण गोंयभर पंचायतीचो आडाव घेऊन ह्या लोकांचा जो विषय असा तो सॉल्व करचो थँक्यू स्पीकर सर